काळजी करू नका. मी देवाची लाडकी बहीण आहे आणि मी देवाची लाडकी बहीण असल्यामुळं अजून 2 महिने तरी मला कुणाची भीती नाही. बरं का माझ्या लाडक्या बहिणींनो, आजपासून तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी, चालेल ना? अरे हो तरी म्हणा. मी तुमचा भाऊ, तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी. बरं कुणा कुणाला वाटतं मी तुमचा भाऊ असावं, त्यांनी हात वर करा बरं पटकन. काय बाय आहेत, हे तुमचं प्रेम आमच्यावर. कुणा कुणाला वाटतं मी तुमचा भाऊ असावं? खरं खरं सांगा, तुमच्या <clears throat> सख्या भावाची तुम्हाला शपथ आहे, हात वर करा बरं. बस घ्या हात खाली आता, आहे की नाही? सगळ्याला वाटतं मी तुमचा भाऊ असावा, आहे की नाही? तुम्ही माझ्या बहिणी, मी तुमचा भाऊ. मोठ्यानं बोला, मी तुमचा भाऊ, तुम्ही माझ्या, अरे पटकन बोला, मी तुमचा भाऊ, तुम्ही माझ्या, मी तुमचा भाऊ, तुम्ही माझ्या बहिणी, मी तुमचा भाऊ, तुम्ही माझ्या बहिणी. म्हणजे 1500 रुपये कुणाचे? देऊ नका, फक्त होय तरी म्हणा. काय कंजूस आहे तो बहिणी माझ्या. लाडक्या बहिणीनो लय आकडू नका, लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण आहे. तुम्हाला 1500 आहेत, पठ्ठ्याला 10,000 आहेत, डबल ग्रॅज्युएशन आहे मी. ऐका ऐका, द्रौपदी देवाची लाडकी बहीण आहे. भगवंत एक सांगू का, देवा भावाचं बहिणीचं नातं फार पवित्र आहे महाराज. काय बहिणीचं नातं आणि भावाचं नातं असतं. श्रीकृष्णाच्या बोटाला कापलं तर रुक्मिणीनं अख्खं घर शोधलं, पण द्रौपदीनं आपल्या साडीचा पदर फाडला आणि कृष्णाच्या बोटाला चिंधी बांधली. परिणाम, देव वस्त्रावतार झाला. हे बहीण भावाचं प्रेम आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam, Abdul कलामांची बहीण समोर उभा होती. अब्दुल कलाम रडत होते. दादा का रडतो? ताई शिक्षणाकरता पैसे नाही. दादा रडू नकोस. गळ्यातला दागिना काढला, भावाच्या हातावर ठेवला, शिक दादा. अब्दुल कलामांच्या डोळ्याला पाणी आलं. ताई मी मोठा झालो ना की तुझा दागिना तुझा तुला वापस केल्याशिवाय राहणार नाही. आता बहीण रडू लागली. अरे वेड्या, माझ्या गळ्यातला दागिना तुम्हाला परत वापस द्यावा म्हणून या बहिणीनं हा दागिना तुला नाही दिला. माझ्या गळ्यातला दागिना तुम्हाला परत वापस द्यावा याच्याकरता मी दागिना तुला नाही दिला. माझा भाऊ पुढे जाऊन भारत मातेच्या गळ्यातला गोड दागिना व्हावा म्हणून या बहिणीनं दागिना तुला दिला. अशा बहिणी होत्या. आता हिस्सा मागणाऱ्या झाल्या. काय बहिणीचं भावाचं प्रेम. वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला, दादा काय घेणं रे तुझ्या इष्टेटी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. काय घेणं रे तुझ्या इस्टेटी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. तेज सूर्याच येऊ दे तुझ्या नावाला, आयुष्य माझं मिळो देवा माझ्या भावाला. भाऊ भाऊ म्हणता काळीज दाटल, भावा बहिणीचं नात किती चांगलं. ओ वाळून डोळे भरून पाहीन तुला, इडा पिडा तुझी सारी घेईन मला. दोन जीवातून धागा धागा, दोन जीवातून धागा एक ओविला, आयुष्य माझं मिळो देवा माझ्या भावाला. हजरच झाला भाऊ. काय नाव होतं भावाचं? कृष्ण. बहिणीचं नाव काय? द्रौपदी. दादा संकट आलं. काय संकट? त्या भीष्मानं प्रतिज्ञा केली, आमच्या कपाळावरचा कुंकू टोपला तू, तू काळजी करू नको, चल बरं. द्रौपदीचा हात पकडला, बहिणीचा हात हातात घेऊन थेट घर गाठलं भीष्माच. तंबूच्या समोर ते तपाला बसले होते पहाटे 3:30 वाजता. पहाटे 3:30 वाजता, 3:30 ते 4:30 पहाटे या वेळेमध्ये जर आंघोळ केली तर त्याला ब्रह्मस्नान म्हणतात. 4:30 ते 5:30 या वेळेत आंघोळ केली तर त्याला ऋषी स्नान म्हणतात. आणि 5:30 ते 6:30 या वेळेत आंघोळ केली तर त्याला मनुष्य स्नान असं म्हणतात. जरा पुढचं ऐका. 6:30 नंतर पुढे आंघोळ जर केली तर त्याला राक्षस स्नान असं म्हणतात. बघा आपण कुठल्या कॅटेगरीत बसतोय ते. सज्जन हो, द्रौपदीनं आत प्रवेश केला, डोक्यावरचा पदर सावरला होता म्हणून बरं पदर आता नका घेऊ कोणी, काय नाही राहिलं, पदर गेला, ओढणी निघून गेली. अलीकडच्या पोरींना लाज वाटते ओढणी घ्यायला. त्या म्हणतात ओढणी घेणं म्हणजे गावंढळपणाचं लक्षण आहे. त्या ताईला मला सांगायचंय, ताई भलेही तुझ्या खांद्यावरच्या ओढणीची किंमत 60, 70, 80 रुपये असेल, भलेही तुझ्या खांद्यावरच्या ओढणीची किंमत 60, 70, 80 रुपये असेल, पण ज्या क्षणाला तू तुझ्या खांद्यावरती ओढणी घेते ना, त्या क्षणी तुझ्या बापाची इज्जत करोडो रुपयाची झाल्याशिवाय राहत नाही. हे त्या बहिणीने ऐकावं. पदर सावरला, पुढे आली. आईचा पदर हा आई इतका मायाळू असतो. पदराचे तरी काय थोडे उपकार आहेत का आपल्यावर महाराज? आईचा पदर तुम्हाला किरकोळ वाटला का माऊली दादा? आईचा पदर हा आई इतकाच मायाळू असतो. उन्हात चालताना छत्री होतो, रडताना रुमाल होतो, आणि आईच्या कुशीत झोपी जाताना सोन्याची चादर होतो. एवढे उपकार आपल्या जन्मदात्या आईच्या पदराच्या आपल्यावर आहेत. तिनं पदर सावरला, हातातल्या बांगड्या सारल्या माग होत्या म्हणून.
बांगड्या बांगड्या काही दिवसांना आम्हीच घालायला चालू करणार आहे. कोणच घालून काय करताना आईला सगळं बदललंय. किचनच्या कट्ट्यावरचं पाणी निघून गेलं, नळाला नळी लावली आणि हांड्यात नेऊन सोडली. अजून 5 वर्षांनी पाहुणा घरी आला ना तर डायरेक्ट बाया नळीच लावणार आहेत पाहुण्याच्या तोंडाला प्या. ते बदलणार आहे. आता चपात्याचं मशीन आलंय, उंडा करायचा, मध्ये ठेवायचा, वरनं दाबलं की चपाती फुगून येते बाहेर. आता आंघोळीचं एक मशीन आलंय, शोध लावलाय कोणीतरी. काय नाही, फक्त त्या मशीनमध्ये प्रवेश करायचा, दरवाजा लावून घ्यायचा, पाणी वगैरे पडतं मस्तपैकी, साबण वगैरे लावायला मशीन सुकूनच बाहेर. आमच्या वस्तीवर एकानं मशीन घेतलं आणि त्याचा मेहुणा पहिल्यांदाच मशीनीत गेला, लाईटच गेली महाराज, आतच आत बुन बसलं ते मशीन फोडून बाहेर काढावं लागलं. 23 दिवस झालं बिगर आंघोळीच आहे ते. तसा राहीन म्हणतंय पण आंघोळ नाही करणार आता. काटवट होती आणि काटवटीच्या जागेवर परात आली. तुमचं लेकरू म्हणतंय म्हातारे तुझ्या हाताला चव नाही, पण माझ्या बायकोच्या हाताला लय चव आहे. म्हातारी म्हणली बावळ्या नको म्हातारीचं माप काढू, काटवटीत भाकरी करत होती मी, अंगठे ठेवायला जागा होती. पोरग म्हणलं नाही नाही पण बायकोच्याच हाताला लय चव आहे. माय म्हणली तुझी बायको परातीत भाकऱ्या करती, मग तिच्या हाताला चव नाही, पायाच्या अंगठ्याला लय चव आहे. जोपर्यंत तुझ्या बायकोच्या पायाच्या अंगठे भाकरी लागत नाही तोवर तिचं पुण्यच त्यात उतरत नाही. बांगड्याचा आवाज झाला आणि भीष्माने ओळखलं, ज्या अर्थी बांगड्या वाजल्या त्या अर्थी कुणीतरी सुवासिनी असेल. डोळे झाकून आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. ती हसली, महाराजजी हा आशीर्वाद या जन्मीचा का पुढच्या जन्मीचा? भीष्म म्हणाले हे तुझं डोकं नाही द्रौपदी, सांग कुणाचं डोकं आहे. तिनं बाहेर बोट केलं, गडी आहे माझा, देवगडी झाला होता. सेवकाच्या श्री धरोणी चाले पादुका. केलेला पण सुद्धा पूर्णत्वाला भगवंतानं नेला आणि पांडवांना सुद्धा मरू दिलं नाही. मी 2 प्रतिज्ञा सांगितल्या, आता जरा साधूची प्रतिज्ञा ऐका. अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.